घोटाळेबाज मोकळे आणि शिक्षक अटकेत, ही कोणती न्यायव्यवस्था आहे? Ssc cgl देशातील सर्वात मोठ्या सरकारी नोकर भरती परीक्षांपैकी एक. या परीक्षेचा पेपर लीक झाल्याचे पुरावे समोर येत आहे. काही ठिकाणी प्रश्नसंच आधीच विकले गेले, तर काहींनी लाखो रुपये देऊन परीक्षा पास केल्याचे आरोप झाले आहेत. पण सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे, जे मुलं दिवस रात्र अभ्यास करतात त्यांच्या भविष्याचे काय? यांच्या वेळेची, कष्टाची, आयुष्याची किंमत काय? यांना कोण उत्तर देणार? या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवला शिक्षकांनी. त्यांनी विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी, शिक्षण व्यवस्थेच्या पारदर्शकतेसाठी लढा दिला. शहरोशहरी मोर्चे काढले, निदर्शनं निघाली, तेही शांततेत, कायद्याच्या चौकटीत राहून. पण झालं काय? ज्यांनी आवाज उठवला त्यांनाच अटक झाली. शिक्षकांना आरोपी ठरवलं गेलं आणि घोटाळेबाज कोण माहीतच नाही. लोकशाही म्हणजे लोकांचा आवाज, पण जर आवाज उठवल्यावर तुरुंगाची भीती दाखवली जाते तर मग ती लोकशाही उरते का? हा फक्त शिक्षकांचा लढा नाही, हा प्रत्येक विद्यार्थ्याचा, प्रत्येक पालकाचा आणि या देशाच्या शिक्षण व्यवस्थेवर विश्वास ठेवणाऱ्यांचा हा लढा आहे. जर तुम्ही या अन्यायाविरोधात असाल, जर तुमचाही विश्वास शिक्षण व्यवस्थेवर आहे, तर आवाज उठवा. आणि लक्षात ठेवा, जर आपण आज गप्प बसलो तर उद्या एक एक करून सर्वांचा आवाज दाबला जाईल. जय हिंद.